नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. म्हणजेच चैत्र महिन्यातील पहिला सण असतो तो पाडवा, गुढीपाडवा, आणि त्याचीच तयारी आता प्रत्येकाच्या घरामध्ये सुरू असणार आहे. आणि बघा आता यूट्यूबला खूप सारे असे व्हिडिओज येत आहेत की तुम्ही घरच्या घरी ज्या काही घाटी असतात, आपण जी गुढीला लावतो साखरेची घाटी, ती कशी बनवू शकतो पाच मिनिटात. तर मी सुद्धा ती घाटी जी आहे ती इकडे <laughs> बनवत आहे. एक दोन वेळामध्ये फसलीसुद्धा, पण फायनली खूप सुंदर बनलेली आहे. मार्केटमध्ये भेटते ना त्यापेक्षा सुद्धा सुंदर बनलेली आहे, दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहे आणि त्याचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. जसं यूट्यूबवरती बऱ्या बऱ्याचशा आपल्या ताई ज्या आहेत, ज्यांचं खूप फेमस चॅनल पण आहेत कुकिंगचे, मधुराज ताई आहे, सरिताज किचन वगैरे, तृप्तीज किचन कट्टा, तर या ताईंचे मी व्हिडिओ बघत असते नेहमी. आणि त्यातनंच मी एक एक दोन जणींचे व्हिडिओ बघितले आणि विचार केला की चला यावर्षी आपण घरी ही घाटी जी आहे ती तयार करूया. पण एक पहिला प्रयत्न थोडासा माझा फसला, पण नंतर मी एक दोन ट्रिक शोधून काढल्या. तर बघा सुरुवातीला माझ्या जी घाटी आहे ना त्याचा पाकच बनत नव्हता. <laughs> म्हणजे मी आपले जे आप्पेचं पात्र असतं त्यामध्ये मी हे सगळं काही ट्रान्सफर केलं, जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे मी प्रोसेस केली होती आणि छान एकतारी पाक जमलासुद्धा होता. पण त्यानंतर असं झालं की पाकच ती जी घाटी जी आहे ती काही बनतच नव्हती, अगदी ट्रान्सफर होतच नव्हती पांढरी शुभ्र. त्यामुळे मी काय केलं, पुन्हा याला गॅसवरती ठेवलं. नशीब मी हे सगळं आप्पे पात्रामध्ये केलं होतं. जर एखादं दुसरं भांडं किंवा छोटी छोटी फुलपात्रं मी घेतली असती तर त्याच्यामध्ये हे सगळं वेस्ट गेलं असतं. तर लकीली हे आप्पे पात्रामध्ये मी सगळं भरलं होतं. तर अशा पद्धतीने मी हे गॅसवरतीच पुन्हा गरम करायला ठेवलं. कदाचित माझा पाक जो आहे थोडासा कच्चा राहिला होता, तर एक ते दोन वेळा मी छान त्याला लो फ्लेम फ्लेमवरती छान परत शिजवून घेतलं, थंड होऊ दिलं अर्धा तास. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर ह्या ज्या गाठी आहेत त्या झालेल्या आहेत. आणि खूप आनंद झाला मला हे सगळं बघून, कारण की खूप टेन्शनसुद्धा आलं होतं की पहिल्यांदा करते, होतं की नाही होतं. पण काही नाही, थोडासा प्रयत्न केला की आपल्याला ते बोलतात ना यश मिळतंच. अथक प्रयत्नाने हे यश भेटलेलं आहे. आता पुढच्या वर्षी मी हे अगदी चांगलं परफेक्ट करणार, कारण की चुक चुकाल तर शिकाल अशी एक म्हण आहे ना, तसंच. तर तुम्हीसुद्धा गुढीपाडव्यासाठी या घाटी घरीच तयार केलेल्या आहेत की रेडीमेड आणलेल्या आहेत ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मैत्रिणींनो, आता बऱ्याच जणी ज्या आहेत त्या उन्हाळी जे काही आपलं काम असतं, कुरडया, पापड्या, सांडगे हे सगळं करण्यामध्ये बिझी असतील, हो की नाही? आता मी सुद्धा घरी आहे, वर्किंग नाही आहे मी, त्यामुळे यावर्षी आम्हीसुद्धा ह्या ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत. तर इकडे मी बघा साबुदाण्याचे पापड केलेले आहेत. अगदी झटपट होतात हे. कुकरमध्ये लावायचे, एक शिट्टी करायची आहे. म्हणजे मी चार ते पाच वाट्या साबुदाणा घेतलं होतं, त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं कमी केलं तरी चालेल पाणी. आणि अगदी एक शिट्टी काढायची आहे. एक शिट्टीमध्येच साबुदाणा जो आहे तो अगदी ट्रान्सफर होतो आणि त्यामध्ये मीठ वगैरे तर ऑलरेडी आपण टाकलेलंच असतं. आणि पटकन आपल्याला हे असे टा अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत उन्हामध्ये आणि खूप झटकीपट होतात हे. आणि सेम तशीच प्रोसेस आम्ही दुसऱ्या दिवशी केली होती, पण टोपामध्ये आम्ही साबुदाणा शिजवला होता, त्यामध्ये किसलेला बटाटा आणि मीठ टाकलं होतं. आणि हे सुद्धा साबुदाणा आणि बटाट्याचे पापड खूप सुंदर लागतात खायला आणि मस्त पटापट होतात या रेसिपी बरं का. मला आधी वाटायचं की ह्या खूप वेळ वेळ खाऊ रेसिपीज वगैरे असतील, पण अजिबात नाही. करायला घेतलं की अगदी पटापट होतात. आणि आम्ही कसं दोघीजणी आहोत, त्यामुळे दोघी मिळून ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत, त्यामुळे इतकं काही लोड कोणावरही येत नाही. मस्त करतानासुद्धा मजा आली आणि अजून पुढेसुद्धा करणार आहोत. तर तुम्हाला एकदमच मी सगळ्या गोष्टी सुकल्यानंतर दाखवणार आहे की आम्ही काय काय केलेलं आहे. त्यानंतर आम्ही कुरकुरेसुद्धा केलेले होते. लहान मुलं बघा खूप हट्ट करतात बाहेरचं खाण्यासाठी, त्यामुळे चिप्ससुद्धा केले होते, तुम्हाला दाखवले होते मी लास्ट टाईम. आणि कुरकुरेसुद्धा केले होते. तर कुरकुरे करताना कसं साबुदाणा जो आहे तो रात्रभर भिजू घालायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो शिजवून घेत घ्यायचा आणि शिजतानाच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर शिजलेला बटाटा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि ते मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला तीन ते चार मिनटं परत शिजवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता दुधाच्या पिशव्या वगैरे असतात किंवा पायपिंग बॅग्स वगैरे असतात, तर त्यामध्ये आपण हे अशा पद्धतीने भरूनसुद्धा कुरकुर कुरकुऱ्यांचा याला आकार देऊ शकतो. आणि हे सुद्धा इतके सुंदर झाले होते ना, आम्ही तळून खाल्ले तर खरंच खूप टेस्टी लागत होते आणि माझ्या बाळालासुद्धा हे खूप आवडले. तर तुम्हीसुद्धा लहान मुलं जर तुमच्या घरामध्ये असतील ना, तर अशा पद्धतीचे <laughs> कुरकुरे म्हणून त्यांना हे देऊ शकता खाण्यासाठी. तर हे बघा मी अशा पद्धतीने हे भरून व्यवस्थित ह्याचे कुरकुरे करून घेतले आणि हे लवकर सुकतात, पण ह्याला काही जास्त वेळसुद्धा नाही लागत. तर अशा पद्धतीने आता आमचं उन्हाळी काम जे आहे ते सुरू आहे आणि आता पाडवासुद्धा आहे, त्यामुळे एक दोन दिवस जरा आम्ही ब्रेक घेतला, पण त्यानंतर पुन्हा हे सगळं काम सुरू होणार आहे. तांदळाच्या पापड्या वगैरे सगळं काही असणार आहे यावर्षी. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करणारच आहे. तर मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला हा आजचा छोटासा व्लॉग नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून छान छान व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.